मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या महा एपिसोडच्या दुसऱ्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता सारंग रूममध्ये असतो. आता जानकी बोलते की सारंग भाऊजी, माझा माझ्या नवऱ्यावर खूप विश्वास आहे. माझ्या नवऱ्याला मी अगदी माझ्या आरशामध्ये बघत असते. तेवढ्यामध्ये सारंग बोलतो की वहिनी, तुमचं हे बोलणं तुमच्याजवळच ठेवा, पुराव्याचं काय? तर जानकी बोलते की अहो, पुराव्याचं काय म्हणजे असं कसं बोलता तुम्ही? हा पुराव्यांवर काहीच विश्वास नाही आहे तुमचा, तुमच्या ऋषिकेश दादांवर विश्वास तुम्ही ठेवायला हवा. अहो, ते असं कधीच करू शकत नाही आहे. त्यावर सारंग बोलतो की नाही नाही, माझा माझ्या दादांवर अजिबात विश्वास राहिलेला नाही आहे. तर जानकी बोलते की अहो, मी काही तुम्हाला आज ओळखत नाही सारंग भाऊजी, तुम्ही एक करता आणि एक वागता. तुम्ही जर तुमच्या ऋषिकेश दादांवर विश्वास ठेवायला तयार नसता तर तुम्ही दादा म्हणलेच नसते त्यांना. तुम्ही तुमच्या डोळ्यामध्ये जे दादाविषयी प्रेम आहे ते दाखवता मला, आणि जे काही घडलं आहे ते स्वीकारायला तुमचं मन धजावत नाही आहे. असं जानकी जेव्हा सारंगला बोलते तर सारंग बोलतो की वहिनी, तू मला अजिबात कुठेच अडकू नको, मला जे समोर दिसतंय तेच मी तसं वागतोय, मी कुठलाच गुन्हा कबूल करणार नाही आहे. जानकी बोलते की ऋषिकेशनी कुठलाच गुन्हा केलेला नाही आहे, माझा नवरा खूप प्रामाणिक आहे आणि जगाला एक दिसतं आणि वेगळं तसं. अहो, आपल्या आयुष्यात नेमकं काय सुरू आहे? त्यानंतर आता जानकी सारंगला सांगते की नेमकं विचार करा, नेमकं हे सुरू कुठून झालंय. आपल्या घराची घडी जी आहे ती विस्कटायला पूर्णपणे सुरू झालेली आहे. आपल्या घराच्या पाठीमागे कुणाचा मोडण्याचा हात आहे असं पण जानकी बोलत असते. त्यावेळेस आता सारंग लगेच बोलतो की ऋषिकेश दादाने हे सर्व केलं असेल ना तर त्याला हे जो काही गुन्हा केलेला आहे तो कबूल करायला सांग. मी जर सर्व सत्य शोधून काढलं ना तर जो कुणी गुन्हेगार असेल ना तो समोर आल्याशिवाय शांत बसणार नाही. दुसरीकडे पवार इन्स्पेक्टर जे असतात ते आता ही डी एन ए टेस्टचा जो काही रिपोर्ट असतो तो हातामध्ये घेऊन बघत असतात. आता हे पवार इन्स्पेक्टर खूपच भडकलेले असतात. ते बोलतात की हा तो स्वतःला खूप हरिश्चंद्र मानत होता ना, बघ हे रिपोर्ट, आता मी नाही सरळ केलं याला तर नावाचा पवार इन्स्पेक्टर नाही असं म्हणत आता हा पवार इन्स्पेक्टर खूप आता ऋषिकेशवर जाऊन भडकतो आणि बोलतो की तुझी झोपच उडवतो मी, थांब आता. हवालदार उघडा हे आणि बघू द्या मला याच्याकडे असं म्हणत हवालदाराला जे काही या आपल्या ऋषिकेशचं लॉकअप असतं ते उघडण्यासाठी सांगतात. त्यानंतर हवालदार ते लॉकअप उघडतो. त्यानंतर पवार इन्स्पेक्टर आतमध्ये जातात आणि ह्या ऋषिकेशला बोलतात की हे जे काही डी एन ए रिपोर्ट आलेले आहे बघा हे रिपोर्ट. त्यावेळेस आता ऋषिकेश लगेच बोलतो की बघा आता पटला ना तुम्हाला, ही जी काही बॉडी आहे ती नानांची नाही आहे. आता मित्रांनो हा इन्स्पेक्टर जो आहे तो ऋषिकेशच्या सनकन एक कानाखाली ठेवून देतो आणि बोलतो की ती जी बॉडी होती ना ती नानासाहेब रणदिवे यांचीच आहे. तर आता बिचारा ऋषिकेश रडायला लागतो. ऋषिकेश बोलतो की नाही नाही, नानांना काहीच झालेलं नाही आहे, तुम्ही असं काय बोलता. आता नाना खूपच मोठमोठ्याने रडत असतो आणि या इन्स्पेक्टरच्या पाया पडू लागतो. त्यानंतर आता पवार इन्स्पेक्टर जे असतात ते ऋषीकडे बघत राहतात आणि लगेच बोलतात की उगाच रडारड आणि नाटकं करू नको, आता तुझी चोरी पकडली गेली आहे, त्यामुळे तू अजिबात शहाणपणा जास्त करू नको. तुझ्यासारख्या गुन्हेगारांना मी खूप चांगलं ओळखतो. तुला वाटलं असेल की मी कधीच पकडला जाणार नाही, परंतु कायद्याचे जे हात आहे ते गुन्हेगारांना लगेच पकडतात. बघ तू, नाही तुला मी समोर पकडून दाखवलं तर नावाचा पवार इन्स्पेक्टर नाही, असं पण इन्स्पेक्टर या ऋषिकेशला बोलत असतात. आता ऋषिकेश बोलतो की हे बघा साहेब, हे सर्व खोटं आहे, तुमचं काहीतरी चुकतंय, माझ्या नानांना काहीच होणार नाही आहे. नंतर आता ऋषिकेश खूपच रडू लागतो आणि बोलतो की माझ्या नानांना काहीच होणार नाही आहे. त्यावेळेस इकडे पवार इन्स्पेक्टर बोलतात की आता तुझ्या भावाने किती जरी कोर्टामध्ये तुझी बाजू दाखवत होता ना तो, आता तुझी सुटका कुणीच करू शकणार नाही आहे, कारण खूप मोठा प्रूफ हातात आलेला आहे. तुझे जे डी एन ए टेस्टचे हे रिपोर्ट आहे ते सर्व पॉझिटिव्ह आलेले आहेत. आता तुला डायरेक्ट जेलमध्येच कायमचं राहावं लागणार आहे. असं जेव्हा हे इन्स्पेक्टर ऋषिकेशला बोलतात त्यावेळेस ऋषिकेश खूप मोठमोठ्याने नाना नाना म्हणत रडत असतो आणि जमिनीवर खाली लोळवून घेत असतो. ऋषिकेशला रडूच आवरत नसतं. इकडे सारंग रूममध्ये बसलेला असतो. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या घरामध्ये येते. ऐश्वर्या ही घरामध्ये येते. सारंग लगेच ऐश्वर्याला आपल्याजवळ बोलावून घेतो. ऐश्वर्या लगेच सारंगच्या जवळ जाते आणि सारंगकडे बघते आणि बोलते की कशाला बोलवलंय. त्यावेळेस सारंग लगेच बोलतो की कुठे गेल्या होत्या तुम्ही, कळायलाच हवं नेमकं तुम्ही कुठे जाता. नेमकं मी जर प्रश्न नाही विचारले तर लोकं काही पण गृहीत धरतात. आता मला तुम्हाला हे प्रश्न विचारावेच लागणार आहे, कारण मला तुम्ही काय सर्वजण मूर्ख ठरवता. मी मूर्ख नाही ऐश्वर्या, मी पण माणूसच आहे. तुम्ही माझ्या भोळेपणाचा फायदा घेतला. मी जानकी वहिनीच्या कपाळाचा खोटा शिक्का नाही आहे. मी सारंग रणदिवे आहे ऐश्वर्या, आणि माझं नशीब जे आहे मीच लिहिणार आहे, कळलं का? असं पण सारंग या ऐश्वर्याला चांगलंच धमकवतो. तर ऐश्वर्या ही आपली पर्स खाली टाकते आणि सारंगला बोलते की झाली का बडबड करून, हिरो नाही झिरो आहात तुम्ही, झिरो एक नंबरचे, असे ऐश्वर्या ही सारंगला बोलते. अहो तो उडवलेला कॉईनसुद्धा एखाद्याचं नशीब बदलू शकतो, परंतु तुम्ही स्वतःचं नशीबच बदलू शकत नाही. ऐकायचं ना तुम्हाला मी कुठे गेले होते ते, मग ऐका. मी तिथे गेले होते की अगोदर तुम्ही तिथे जायला हवं होतं.
तिथे मी गेले होते असे पण ही ऐश्वर्या सारंगला सांगते. माहिती तुम्ही काढायला हवी होती ना, ती माहिती मी काढून आली आहे. आणि अजून एक सांगायचं म्हटलं तेवढ्यात आता सुमित्रा तिथे येते. सुमित्रा लगेच ऐश्वर्याला विचारते की कसली माहिती काढली ग ऐश्वर्या तू? आता ऐश्वर्याला तर खूप मोठा धक्का बसतो. ऐश्वर्या लगेच ह्या सुमित्राला बोलते की आई, मी तुम्हाला कसं सांगू? तर सुमित्रा बोलते की सांग, आम्हाला पण कळायला हवं ना. त्यावर ऐश्वर्या बोलते की सांगते आई, परंतु मला असं वाटतं की मला जे कळलं आहे एकदा सर्वांना मी सांगणार आहे असं पण ऐश्वर्या ही सुमित्रा आईंना बोलते. बोलवा तुमच्या जानकीला असंही ऐश्वर्या सुमित्राला बोलते. जानकी तिथे येते. जानकी लगेच बोलते की सांग तुला काय सांगायचं आहे ते. आता ऐश्वर्या शरुताई अवंतिका यांना सर्वांना आवाज देऊन सर्वांना समोर बोलावून घेते. तेवढ्या शर्वरी तिथे येते आणि अवंतिका पण येते. तर आता ही ऐश्वर्या लगेच बोलते की आपल्याला जानकी काय सांगत होती की नाना जिवंत आहे, धाग्याला धागा जोडून ती नानांपर्यंत पोचणार होती, परंतु तसं काहीच झालं नाही. अहो हीच काय, आपण कोणीच आता नानांपर्यंत कधीच पोचू शकणार नाही, कारण नाना जिवंत नाहीच आहे. यानंतर आता ऐश्वर्या बोलते की अहो डी एन एचे रिपोर्ट आले आहे आणि डी एन ए टेस्टचे जे रिपोर्ट आलेले आहे ते सर्व मॅच झालेले आहे. आपले नाना गेलेले आहेत, ऋषिकेशने नानांना मारलेलं आहे असं ऐश्वर्या जेव्हा सर्वांना सांगते, आता सुमित्राच्या पायाखालची जमीन सरकते. सुमित्रा तोंडाला हात लावते. तर ऐश्वर्या लगेच बोलते की अहो तुम्हाला माहीत आहे का, ऋषिकेश दादांनी आपल्या नानांचा खून केलाय असं ऐश्वर्या जेव्हा बोलते तेव्हा मात्र सुमित्राच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. सुमित्राला खूप त्रास होऊ लागतो. जानकी लगेच बोलते की तू खोटं बोलते हे सर्व. ऐश्वर्या बोलते की खरं आहे हे सर्व. अगं जानकी, तुला काय वाटलं की जानकी नानांची डेड बॉडी तू उठून जरी बसवली ना तरी तुला वाटतं की नाना जिवंत आहे, परंतु नाना हे कधीच गेले आहेत हे जग सोडून. ऋषिकेशनी नानांना मारलेलं आहे, त्यांचा खून केलेला आहे. जो माणूस खोटा वागतो ना त्याला समोर खोटंच दिसतं, त्यामुळे तुम्हाला हे सर्व खोटंच दिसतंय. मलासुद्धा हे ऐकल्यानंतर विश्वास माझा बसत नव्हता की ही न्यूज खोटी असेल, परंतु हे सर्व खरं आहे असंही ऐश्वर्या जेव्हा बोलते तेव्हा सुमित्रा मात्र तोंडाला हात लावते. ऐश्वर्या बोलते की तुमचा कुणाचा जर विश्वास बसत नसेल ना तर पोलिसांना तुम्ही विचारा, ती डेड बॉडी जी आहे ती नानांची आहे असंही ऐश्वर्या सर्वांना सांगत असते. आता सारंग तर खूप रडायला लागतो. जानकी बोलते की नक्की का, तुला कसं कळलं गं हे D N A report positive आले ते, असंही जानकी ऐश्वर्याला सर्वांसमोर विचारते. तर जानकी बोलते की आम्हाला तर पोलिसांनी कळवलं नाही आणि तुला बरं पटकन कळवलं असं पण जानकी ऐश्वर्याला बोलते. आता ऐश्वर्याला काहीच बोलायला जागा शिल्लक राहिलेली नसते. ऐश्वर्या ही खाली बघत असते. तेवढ्यामध्ये जानकी बोलते की ते रिपोर्ट खरे आहे का? त्यावर ऐश्वर्या बोलते की जेवढी मी खरी आहे ना तेवढे ते रिपोर्ट खरे आहे.
मला एक म्हणायचं, तुला जेवढी ह्या घराची काळजी आहे ना तेवढी मलासुद्धा ह्या घराची काळजी आहे, असंही ऐश्वर्या सर्वांसमोर खूप काही पटवून देत असते. मी माझ्या डॅडांच्या ओळखीमुळे आतमध्ये गेले होते. तिथे गेल्यावर मला कळलं शरूताई की ती डेड बॉडी जी होती ती आपल्या नानांचीच होती, अशी ही नाटकी ऐश्वर्या रडतच आता सर्वांना सांगत असते. त्यानंतर सारंग रडायला लागतो. आता ऐश्वर्या खूप रडायला लागते आणि बोलते की आता नाना नाही राहिले आपले ह्या जगात, नाना गेले सोडून आपल्या सर्वांना, असं म्हणत ही ऐश्वर्या खूप मोठमोठ्याने रडत असते. तर आता सुमित्रा तोंडाला हात लावून रडत असते. शर्वरीसुद्धा रडायला लागते. घरातील सर्वच जण रडत असतात, खूप रडत असतात. सारंग तर लगेच ऐश्वर्याजवळ येतो आणि तिचा हात धरतो आणि तिला बोलतो की प्लीज ऐश्वर्या रडू नको. अजून काही सारंगने ह्या ऐश्वर्याला ओळखलेलंच नसतं. तेवढ्यामध्ये सुमित्रा रडायला लागते आणि जानकी ही सुमित्राच्या जवळ सुमित्राला धीर देण्यासाठी जाऊ लागते, परंतु शर्वरी खूप भडकते. शर्वरी बोलते की अजिबात आईला हात लावायचा नाही. अगं तुम्ही दोघांनी नानांना मारलं आणि वरून आईची समजूत काढतेस. त्यावेळेस इकडे जानकीला खूप वाईट वाटतं. शर्वरी लगेच आपल्या आईजवळ जाते आणि खूप रडत असते. आईला बोलते की आई रडू नको. अवंतिका ही या सुमित्राला समजवण्याचा प्रयत्न करत असते. आता ही ऐश्वर्या हळूच समोरच्यांकडे बघते आणि हळूच हसत असते, परंतु जानकीच्या मनाला खूप वाईट वाटत असतं. शर्वरी ही आपल्या आईजवळ बसलेली असते. ऐश्वर्याचं सर्वांकडे लक्ष असतं. आता नाना जे असतात, नानांना इकडे किडनॅप केलेलं असतं. तो जो गुंड असतो तो नानांना पिण्यासाठी पाणी आणून देतो आणि नानांना दारूच्या नशेमध्ये बोलतो की नानासाहेब रणदिवे, अहो तुम्हाला आज एक खूप मोठी गुड न्यूज द्यायची आहे मला. तुमचा तो मुलगा आहे ना ऋषिकेश, त्यानेच तुम्हाला मारलं गेलं असल्याचे डी एन ए टेस्टचे जे रिपोर्ट आहेत ते कोर्टामध्ये आज सादर होणार आहे, असं हा गुंड दारूच्या नशेमध्ये नानांना सांगत असतो. नानांचे हातपाय खुर्चीला बांधलेले असतात, तोंड पूर्णपणे कापडाने पॅक बांधलेलं असतं. त्यानंतर तो गुंड दारू पण पित असतो आणि नानांच्या तोंडावर शिंपडत पण असतो. खूप चांगला माणूस आहे तो ऋषिकेश, परंतु आज त्याच्यावर काय वेळ येऊन बसली, असं हा गुंड दारूच्या नशेत खूप काही बडबडत असतो. आज रिपोर्ट आले आहेत, तुमच्या मुलाला आता जेलमध्ये राहावं लागणार आहे. सर्व काही आरोप त्याच्यावर लावण्यात गेले आहेत. ऋषिकेशच्या डी एन ए टेस्टचे जे रिपोर्ट आहेत ते त्या बॉडीजच्या रिपोर्टशी मॅच झालेले आहेत. आता काय होईल कुणास ठाऊक, असं हा गुंड या आपल्या नानांसमोर जेव्हा बोलत असतो तेव्हा नाना आता चांगलेच डोळे उघडतात. नानांना हे दुःख सहन होत नसतं. नाना आता आरडाओरड करण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु आता नानांचा तोंड जे आहे ते बांधलेलं असतं. त्यानंतर तो गुंड आता बडबड करायचा काही कमीच नसतो, त्याची बडबड सुरूच असते. बोलतो की आता तुम्ही जिवंतपणी जे काही मेले आहेत त्याबद्दल शुभेच्छा बरं का तुम्हाला, असा गुंड या नानांना बोलतो.
त्यानंतर आता नाना आपल्या मनाशी बोलतात की मी मेलो आणि माझ्या आरोपाची शिक्षा माझ्या ऋषिकेशला मिळते, नाही नाही, आता मी जिवंत आहे हे कुणाला तरी मला सांगायचं आहे, कुणाला सांगू मी आता, असा प्रश्न या नानांच्या मनामध्ये सुरू असतो. तर नाना बोलण्याचा प्रयत्न करत असतात. हा गुंड खूप मोठमोठ्याने हसत असतो, त्याला ती दारूची नशासुद्धा खूप आलेली असते, तो खाली पडत असतो. त्यानंतर नाना त्या रूममध्ये इकडे तिकडे बघून आपले हातपाय सोडवण्याचा खूप प्रयत्न करत असतात. जानकी ही ऐश्वर्याला सांगते की तू किती जरी सांगायचा प्रयत्न केला की नाना जिवंत आहे तरीसुद्धा माझा विश्वास नाही आहे त्या मुलीवर, ते रिपोर्ट असे कसे खरे आले, असं जानकी अवंतिकाला सांगत असते. तर सौमित्र लगेच बोलतो की मी आत्ता पोलीस स्टेशनला जाऊन आलो, हे डी एन ए रिपोर्ट आलेली आहे बघ वहिनी, असं सौमित्र ह्या आपल्या जानकीला ते रिपोर्ट सर्व दाखवत असतो. आता जानकीसुद्धा सर्व काही रिपोर्ट बघत असते आणि खरोखर ते रिपोर्ट सर्व पॉझिटिव्ह आलेले असतात. जानकी बोलते की नाही नाही, हे सर्व खोटं आहे, रिपोर्ट असे खरे येणार नाही आहे, काहीतरी नक्कीच गडबड आहे, असं पण इकडे जानकी ही या आपल्या सौमित्राला बोलते. परंतु सौमित्र बोलतो की आपल्याकडे वहिनी तसा काहीच पुरावा नाही आहे. लगेच बोलतो की वहिनी, शेवटी मी डी एन ए टेस्टची मागणी केली होती, आता दादाला वाचवणं खूप कठीण होऊन बसलं आहे, वहिनी मी काय करू, मला काही सुचत नाही आहे, असं हा घाबरलेला सौमित्र आपल्या वहिनींना बोलतो. समोर जो गुंड असतो तो दारूच्या नशेमध्ये झोपी गेलेला असतो. आता नानासमोर एक बारीक सुरी पडलेली असते, ती हातात घेतात आणि त्या सुरीच्या साहाय्याने आपले हातपाय मोकळे करतात. आणि आता नाना विचार करू लागतात की आता माझ्या पायात तर काही जीव राहिलेला नाही आहे, मी कसं जाऊ, कसं इथून बाहेर पडू, मला जर कुणी बघितलं तर खूप मोठा अवघड प्रॉब्लेम होऊ शकतो, त्यामुळे मी एक काम करू शकतो, ह्या माणसाचा मोबाईल घेऊन मी हा व्हिडिओ कुणाला तरी पाठवू शकतो. आता नाना त्या गुंडाचा मोबाईल आपल्या हातात घेतात आणि इकडे ह्या साईडचा जो काही व्हिडिओ असतात तो व्हिडिओ काढून आता ह्या जानकीच्या मोबाईलवर तो व्हिडिओ सेंड करून देतात. आता जानकी तो व्हिडिओ बघते आणि ह्या आपल्या गुलाबला बोलते की गुलाब, अरे नेमकं मला हेच काही कळत नाही, हा व्हिडिओ आणि हे फोटो नेमकं कुठून आलेत, आता काय करावं, असं पण इकडे ही जानकी गुलाबला बोलत असते. आता लगेच आउट हाऊसचा जो काही ॲड्रेस आहे तो त्या व्हिडिओवरून जानकीला समजतं. तर मित्रांनो, आता जानकी नानांपर्यंत कशी पोहोचणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.